C MARATHI, चर्चाही होणारच.
नमस्कार, मी विनोद शिंगे. संपूर्ण कोल्हापूर जिल्ह्याचं लक्ष केंद्रित करणाऱ्या आळते जिल्हा परिषदच्या निवडणुकीचा आज- प्रचाराचा आजचा शेवटचा दिवस. शेवटच्या दिवशी प्रचार यंत्रणेला गती आली असतानाच सगळ्यात संवेदनशील समजलं जाणारे नेज आणि शिवपुरी हे गाव. नेज आणि शिवपुरी या गावात महाविकास आघाडीचं नेतृत्व करणारे गेल्या अनेक वर्षापासून उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचं खंबीर नेतृत्व करून आता रडायचं नाही आता लढायचं या उक्तीप्रमाणे स्वर्गीय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या निधनानंतर सुद्धा ज्या माणसानं शिवसेना या भागात अबाधित ठेवली ते बाबासाहेब शिंगे आज आपल्या समेत आहेत. नेते नमस्ते.
नमस्ते विनोदजी.
आळते जिल्हा परिषद मतदारसंघाचा नेमका अजेंडा काय आहे?
आळते जिल्हा परिषद व पंचायत समितीचा अजेंडा की हा विकासाचा धोरण आहे. आमच्या या जिल्हा परिषदमध्ये गेले पाच वेळा निवडून आलेली लोकांनी आमच्या आळते मतदारसंघामध्ये कुठलाच विकास केलेला नाही. विकास आमचा खुंटलेला आहे. पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू दे, गटार असू दे, रस्ते असू द्यात, शाळेच्या लोकांचे मराठी शाळा आता बंद पडायला लागल्या. अशा ह्याच्यासाठी हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी दिलेल्या महाविकास आघाडीचे उमेदवार अलका अशोक आळतेकर आणि श्री रावसाहेब थोरात स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे, आम्ही महाविकास आघाडीचा धर्म का पाळालोय, तर हा धर्म महाविकास आघाडीचा धर्म पाळण्यासाठी खरोखर शाहू फुले आंबेडकरांचा वारसा, छत्रपती शिवाजी महाराजांनी घातलेलं हे स्वराज्य आणि छत्रपती शिवाजी प्रिन्स शिवाजी महाराज ज्या अलका अशोक आळतेकर आळतेकरांच्या ह्याच्यासाठी निरोप स्तंभासाठी छत्रपती शाहू महाराज आपल्या आळते नगरीमध्ये आले आणि आळते नगरीत आलेल्या शाहू महाराजांनी अलका अशोक आळतेकर यांना उमेदवारी दिली आणि महाराजांचा आदेश आम्ही डावला नाही तर आम्ही महाविकास आघाडीचा अजेंडा घेऊन आमच्या नेज नगरीसाठी मग पिण्याचा पाण्याचा प्रश्न असू दे, गावात रस्ते असू द्यात, गटरे असू द्यात किंवा अनेक स्त्रीस्थळ बाहुबलीचा असू दे, दुर्गा माता असू दे, लक्ष्मी असू दे, बाबूजीवालचा रस्ता असू दे, यासाठी आम्ही जिल्हा परिषद आपलं तोरण ही जर आपली हक्काची माणसं झाली तर विकास आम्ही नेजमधला चेहरा मोहरा बदलण्यासाठी आम्ही सर्व महाविकास आघाडी, मग राजशेट्टी असू द्यात, आपले उद्धव ठाकरे असू द्यात, राजूबाबा असू द्यात, बंटी साहेब आपले जिल्ह्याचे नेते, बंटी साहेबांनी खरोखर जिल्ह्यामध्ये चांगला अजेंडा घेतलाय आणि बंटी पाटलांच्या आणि उद्धव ठाकरेंच्या हा जे महाविकास आघाडी दिल्या त्या महाविकास आघाडीचे दोन्ही आमदार जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचे दोन्ही उमेदवार आम्ही त्या नेजमध्ये सत्तर टक्के मतदान देऊन आम्ही त्यांना निवडून आणणार. एवढंच आज मी शिंगे साहेब तुम्हाला ग्वाही देतो आणि माझं मनोज संपत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
महायुतीचे काही उमेदवार आम्ही प्रचंड मतदान नेज शिवपुरी भागातून घेणार असे सांगत आहेत. परिणामी आजपर्यंत या सत्ता आमच्याच ताब्यात असून आम्ही इथं मोठ्या प्रमाणात विकास केल्याची वल्गना करत आहेत. याबद्दल आपण काय सांगाल?
हे सगळं झूट आहे. तुम्ही स्वतः नेजमध्ये पंचक्रोशी चौकशी करा.
ज्या माणसांना गावातलं गळती निघत नाही, गटर निघत नाहीत, जे गावात रस्ते नाहीत, अशा माणसाने भूलतापा लावू नये. ज्यांनी म्हणतात माझ्याकडे वीस वर्षे सत्ता आहे, पंधरा वर्षे सत्ता आहे, त्या गावामधला पाण्याचा प्रश्न तसाच आहे, गावातले रस्त्याचा प्रश्न तसाच आहे. गावात अक्षरशः तुम्हाला पटना ग्रामपंचायत समोर मुतारी झाल्या, सगळ्या गोष्टी चुकीच्या झाल्यात. हे बदल करण्यासाठी आम्ही अलका अशोक आळतेकर आणि श्री थोरात साहेबांनी निवडून आणल्यानंतर हा गावचा चेहरा मोहरा मी बदलण्यासाठी अभिवचन देणार मतदारांना. आणि मतदारांना हे सांगणार, जिल्हा परिषद आपला जर झाला, पंचायत समिती सदस्य आपला झाला तर विकास ओढून आणता येईल. आणि माझं माझ्या घरातलं कोण उमेदवार नाही, माझा मुलगा नाही, माझी सून नाही, माझी बायको नाही, माझा अजेंडा एकच आहे, गावाचा विकास हाच माझा एक ध्यास.
पंच्याहत्तर वर्षात काँग्रेस सरकारनं काय केलं प्रश्न विचारणाऱ्यांनी खरोखर कुठंतरी विचार करायची वेळ आहे. पायाच्या नखापासून खिशातल्या मोबाईल पर्यंत, घरातल्या लाईट पासून जोडणाऱ्या एसी पर्यंत याचा संपर्क, याचा शोध फक्त काँग्रेस सरकारच्या काळात आला. परिणामी काँग्रेस सरकारच्या काळात चारशे रुपयाला मिळणारी गॅस टाकी आज बाराशे रुपयेवर गेली. पन्नास रुपयाला मिळणारं पेट्रोल आज शंभर रुपयेवर गेलं. खऱ्या अर्थानं महागाई वाढली का महागाई दडली? आणि हे सर्व करत असताना खऱ्या अर्थानं शाहू महाराजांचे आचार विचार जपणारा प्राध्यापक अशोक कांबळे सारखा एखाद्या व्यक्तीच्या निरोप समारंभासाठी छत्रपती शाहू महाराजांना यावं लागलं आणि त्याच शाहू महाराजांच्या पदस्पर्शाने पुनीत झालेली नेशोपुरी नगरी आहे. हे नेशोपुरी नगरी नक्कीच शाहू महाराजांच्या आचार विचारानं पुनीत झालेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवारांना विजयी करेल असा विश्वास शिवसेना नेते बाबासाहेब शिंगे यांनी व्यक्त केला. त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. विनोद शिंगेसह कॅमेरामन प्रमोद सपकाळ, नेज.